भक्तांनो आणि माझ्या प्रिय मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थांच्या कृपेने आजचा हा दिवस तुम्हास खूप चांगला जावो व तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. चला तर मग आजचा आपला विषय आहे मकर संक्रांत. आज दोन हजार पंचवीस मकर संक्रांतीचा दिवस. आजच्या दिवशी संक्रांतीची पूजा कशी करायची, संपूर्ण पूजा विधी, सुगड पूजन महत्त्व हे सर्व आज आपण पाहणार आहोत. तर बऱ्याचशा नवविवाहित असतात, त्या नवविवाहित स्त्रियांना माहिती नसतं की सुगड पूजन कसं करायचं, संक्रांतीची पूजा कशी करायची, कसं ववसणे किंवा घरी आपल्याला नैवेद्याला काय बनवणे. तर ह्या सगळ्यांची माहिती आज तुम्हाला आपल्या व्हिडिओमधून मिळून जाईल. तर थोडासा जरी तुम्हाला आजचा व्हिडिओ जर हेल्पफुल वाटला तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा व कमेंटमध्ये मात्र श्री स्वामी लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. इंग्रजी नवीन वर्षाप्रमाणे येणारा पहिला सण म्हणजे मकर संक्रांती होय. हिंदू धर्मात मकर संक्रांतीला खूप महत्त्व दिले जाते. तसेच या दिवशी महिला परंपरेप्रमाणे हळदी कुंकू करतात, सवासणींना बोलवून सुगडाचे वाण देतात व हळदी कुंकू समारंभाचे आयोजन करतात. तसेच लग्न झालेल्या जोडप्याची देखील पहिली मकर संक्रांत थाटामाटात साजरी केली जाते. तर नव्या नवरीची या दिवशी खण नारळाने ओटी भरण्यात येते. तसेच सासू आपल्या नव्या सुनेला काळी साडी भेट देते. तसेच पहिला गेले तरी काळी साडी ओटीमध्ये देत नाहीत, पण संक्रांतीच्या काळ्या साडीचे विशेष महत्त्व आहे. तर संक्रांत ही वर्षातून एकदा येणारा सण आहे. या दिवशी सर्वजण एकमेकांना तिळगुळ देतात. तर ही पवित्र अशी मकर संक्रांती कशी साजरी करावी, तसेच पूजेला लागणारे साहित्य कोणते, पूजेचे महत्त्व काय हे आपण जाणून घेऊया. मकर संक्रांती पूजेला लागणारे साहित्य: समई, तेल, वात, काडीपेटी, उदबत्ती, निरांजन, तूप, फुलवात, धूप, पाट, हळद कुंकू, अक्षदा व लाल रंगाचा कपडा, रांगोळी, फुलांचा हार, फुले, अत्तर, गजरा, तांदूळ, पाच सुगड, मातीचे लहान सुगडीत घट, हरभरा, मटार शेंगा, कापूस, गाजर, ऊस, तिळगुळ, शेंगदाणे, कच्ची खिचडी, डाळ आणि तांदूळ, बोरं आणि गव्हाच्या उंब्या.
हे सर्व साहित्य आपल्याला सुगड पूजासाठी लागणार आहे. तर हे सर्व साहित्य आपल्याला एकत्रित करून घ्यायचं आहे. आपल्याला आपल्या बाजारामधून जे मिळ जिथं आपल्याला मिळत असेल तिथून हे अवेलेबल करायचं. तर मकर संक्रांतीच्या दिवशी सुगड पूजन कसं करायचं आपण? मकर संक्रांतीच्या दिवशी लवकर उठून आंघोळ करून सूर्याला अर्घ्य घ्यावे. तसेच या दिवशी महिला काळे वस्त्र परिधान करून पूजा करू शकतात. नव्या नवरीने छान काळी साडी परिधान करून केसात गजरा माळून अलंकार परिधान करून पूजेसाठी तयार व्हावे. आता सर्वात आधी घरातील देवाची पूजा करून घ्यावी. तसेच तुम्ही जिथे सुगडची पूजा मांडणार आहात ती जागा स्वच्छ करून घ्यावी, म्हणजे केर काढून तिथे ओल्या कपड्याने पुसून घ्यावे. आता तिथे पाट मांडून त्यावर लाल कापड घालावे. पाटाच्या भोवती सुंदर अशी रांगोळी काढावी. समई तयार करून प्रज्वलित करावी. उदबत्ती लावून घ्यावी. आता सुगडांना हळदी कुंकवाची बोटे लावून दोरा गुंडाळावा. सुगडामध्ये गाजर, बोरे, उसाची पेरे, मटार, शेंगा, कापूस, हरभरा, तिळगुळ, कच्ची खिचडी, शेंगदाणे इत्यादी भरावे. असे पाच सुगड तयार करून घ्यावे. तसेच पाटावर तांदूळ घालून त्यावर हे सुगड ठेवावे. आता सुगड यांना हळदी कुंकू अर्पण करावे व स्वतःच्या कपाळी लावावे. तसेच अक्षदा अर्पण कराव्या, हार फुले अर्पण करावे. तिळगुळाचा लाडू किंवा हलव्याचा किंवा तिळाच्या वडीचा नैवेद्य दाखवावा. निरांजन तयार करून ओवाळावी. मनोभावे नमस्कार करावा. आता त्यातून एक सुगड देवासमोर आणि एक सुगड तुळशीपाशी ठेवावा. नंतर पाच सवासणींना वाण वसा करावा. घरातील सर्व थोरा मोठ्यांचा आशीर्वाद घ्यावा. तसेच आपण जे मकर संक्रांतीची जी पूजा करणार आहोत तर त्या पूजेचे असे महत्त्व आहे. मकर संक्रांतीच्या या दिवशी पूजेचे महत्त्व खूप मानले जाते. तसेच या दिवशी काळे वस्त्र परिधान करण्याचे देखील खूप महत्त्व आहे. या दिवशी सूर्य कर्क राशीतून मकर राशीत प्रवेश करतो, म्हणजे या दिवशी सकाळी लवकर उठून सूर्योदयापूर्वी स्नान करून पूजा केल्याने खूप पुण्य मिळते. तसेच सूर्याला अर्घ्य देण्याचे महत्त्व आहे. तसेच अनेक ठिकाणी हिंदू धर्मात सकाळी सूर्यदेवाची पूजा करतात. तर मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्याला अर्घ्य दिल्यानं आपल्या हातून न कळत घडलेले अनेक पाप नाहीसे होतात. तसेच सकारात्मकता जीवनात प्रवेश करते. तसेच संक्रांती म्हणजे सूर्याचे कर्क राशीतून मकर राशीत होणारे संक्रमण होय. कशी साजरी करावी मकर संक्रांती आपण? तर या दिवशी संध्याकाळी सवासणींना घरी बोलावून हळदी कुंकू समारंभ करून तिळगुळ आणि आवा म्हणजे भेटवस्तू काही असतील आपण आणतो त्या वाटाव्या. आणि पहिल्या वर्षी नव्या नवरीने मात्र सवासणींना हळदी कुंकू किंवा कुंकवाची डबी वाटावी. त्यानंतर दुसऱ्या वर्षापासून तुम्हाला आवडत असलेल्या वस्तूंचे वाण देऊ शकता. मकर संक्रांत ते रथसप्तमीपर्यंतचा काळ हा पर्वकाळ असतो. या दरम्यान हळदी कुंकू समारंभ करू शकतात, दानधर्म करू शकतात. तसेच नव्या नवरीने काळी साडी परिधान करून हलव्याचे दागिने घालावे, म्हणजेच हलव्याच्या दागिन्यांचा शृंगार करावा, अशी अनेक वर्षापासून परंपरा आहे. तर ही होती आपली मकर संक्रांतीबद्दलची माहिती. तर मकर संक्रांत आपण कशी स साजरी करायची हे आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला नक्कीच समजलं असेल. तर मकर संक्रांतीचा आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक सणाला खूप असं महत्त्व दिलं जातं आणि आपण प्रत्येक सण हा घरोघरी खूप उत्साहाने व आनंदाने साजरा करतो. आणि आपल्या ज्या पूर्वजांचे पूर्वजांना नैवेद्य करणे, आपल्या जे कुलस्वामी असतात त्यांना नैवेद्य करणे, पूजा अर्चा करणे हे खूप असं चांगलं वातावरण आपलं निर्मिती तयार होते. तर असेच येणारे प्रत्येक सण हे आपण हिंदू धर्मीयांनी हे साजरे केलेच पाहिजेत. आणि त्यातून जो मिळणारा आपले नातलग जे असतात ते एकत्र येतात आणि खूप एक एक भाव निर्माण होतो, तयार होतो आणि आनंदही साजरा केला जातो. तर अशी ही होती मकर संक्रांतीची माहिती. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर नक्कीच सर्वांना शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा. तर आजचा हा दिवस तुम्हाला सर्वांना खूप चांगला जावो. सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ.